वाचलेलं नाही सरकार वकिलांचं काय म्हणणं हे मला माहिती नाही मी चटणी आहे आणि ते चटणी वाचलं पण आपल्या शिक्षेची जी आता हे सगळं प्रकरण समोर आल्यानंतर आता राजीनाम्याची मागणी देखील लगेच होऊ शकते ना मागणी होऊ शकते पण त्यासाठी आपले डिव्हिजन आहे राजकीय दृष्ट्या देशामध्ये अशा अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी आपल्यामध्ये जाणार आहे हायकोर्टामध्ये जाणार आहे त्यामुळे न्याय मागण्याचा अधिकार जसा न्यायालयाला निकाल सुनावणीचा अधिकार आहे तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण आहे एक नागरिक करून तेव्हा मी वरच्या कोर्टामध्ये आज उपलब्ध झालेलं नाही हे कृषी मंत्री झाल्यानंतर हे प्रकरण मुळात तीस वर्षापूर्वीच त्यामुळे आज झाले ज्यावेळेस मी राजकारणात जस्ट प्रवेश केला होता मी त्यावेळेस आमदार सुद्धा होतो की तुम्हाला माहित नाही त्यामुळे तो काळ आणि आजच्या काळच्या मध्ये फरक आहे त्याच्यानंतरच्या काळामध्ये दिगोळेच्या माझे सबमत सलोख्याचे पण निर्माण झाले पण कायदे कायदेशीररीत्या एखादी केस रजिस्टर झाल्यानंतर जो काही नियम असतो त्या नियमान्वये ती प्रोसेस होत असते उशीरा प्रोसेस झाली त्यामुळे आज निकाल लागलेला आहे आज निकालामध्ये निर्माण न्यायालयाने शिक्षा सेवे त्या संदर्भात मी रितसर या ठिकाणी जामीन घेतलेला आहे आणि आपल्याच या ठिकाणी